नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. खडकवासला धरणात शंभर टक्के पाणीसाठा झाल्यानंतर धरणातील पाणी हे मुठा नदीपात्रामध्ये सोडावं लागतं. यामुळंच सिंहगड रोड परिसरातील एकतानगर भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पुराचं पाणी साठल्याची स्थिती पाहायला मिळाली होती. याच पार्श्वभूमीवर अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून खडकवासला धरणात सत्तर टक्के आणि पानशेत धरणात नव्वद टक्के पाणीसाठा ठेवण्याचे आदेश जलसंपदा विभागाकडून देण्यात आले. पुणे शहरात पूर परिस्थिती उद्भवू नये म्हणून खडकवासला धरणात सत्तर टक्के तर पानशेत धरणात नव्वद टक्के पाणीसाठा ठेवण्याचे आदेश सोमवारी जलसंपदा विभागानं खडकवासला जलसंपदा विभागाला दिले आहेत. पुणे शहरात पंचवीस जुलै रोजी मोठी पूरस्थिती पाहायला मिळाली होती. त्यामुळे यापुढे पुण्यात अशी पूरस्थिती निर्माण होऊ नये यासाठी जुलै व ऑगस्ट महिन्यात खडकवासला धरणात सत्तर टक्के पाणीसाठा ठेवण्यात यावा, त्याहून अधिक पाणीसाठा ठेवू नये अशी मागणी नुकतीच आमदार भीमराव तापकीर यांनी केली होती. या मागणीची दखल घेत जलसंपदा विभागानं खडकवासला धरणात सत्तर टक्के तर पानशेत धरणात नव्वद टक्के पाणीसाठा ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.